जालना बँक मॅनेजरला स्वाभिमानी संघटनेकडून मारहाण शेतकरी व विधवा महिलांचे घरकुलाचे अनुदान दुधाचे अनुदान नागरिकांची अडवणूक होत असल्याच्या कारणास्तव नागरिक त्रस्त होऊन स्वाभिमानी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून बँकेच्या मॅनेजरला चोप देण्यात आला

तू अजून पण निर्बल जर तू आडवणूक केली तुला फटके मी झाला शेतकऱ्याच्या विधवा महिलांना यांनी पैसे अडवले त्याच्यानंतर लावले दुधाचं अनुदान अडवलं घरकुलाचं अनुदान अडवलं आरामखोरांनी लोकांतून पैसे घेऊन काम करून लोकांना लोकांना पैसे मागता बेटीस धरता लोकांकडून लिहून घेत कर्ज चिया दाखवा मला चिया पहिले चिया दाखवा मला तुम्ही

मी तुमची तक्रार करणार आहे आणि तुम्ही लोकांना त्रास वरुड बुद्रुक शाखा बँक ऑफ महाराष्ट्र चे शाखा व्यवस्थापकाने गेले अनेक महिन्यापासून शेतकऱ्यांना पीक कर्जासाठी अडवणूक सुरू या ठिकाणी केली त्याचबरोबर वयोवृद्धाचे पगार निराधार विधवा महिला घरकुलाचं अनुदान आणि दुधाचं अनुदान असे वेगवेगळ्या प्रकारचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे जमा झालेत ते भरा अगोदर पीक कर्ज भरा आणि केव्हा भरणारे असं लेखी स्वरूपात आम्हाला लिहून द्या तरच मी तुमचे पैसे देतो अशा प्रकारची अडवणूक शेतकऱ्याची या ठिकाणी शाखा व्यवस्थापक ही करत होते त्यामुळे आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेने स्वाभिमानी स्टाईलने आम्ही या बँक व्यवस्थापकाला धडा शिकवलेला आहे यापुढे जर शेतकऱ्याची अशा प्रकारची अडवणूक कुठल्या व्यवस्थापकांना केली तर त्याला सुद्धा स्वाभिमानी स्टाईलने उत्तर दिलं जाईल त्याला चूक दिला जाईल असा इशारा आमच्या या सगळ्या बँकेच्या कर्मचाऱ्यांना